नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed. CET 2024 या संदर्भातील आपण व्हिडिओ आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपल्या B.Ed. CETचे जे हॉल तिकीट्स आहेत ते कधी येणार आहेत या संदर्भातील ही अपडेट. आपण अजूनही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, यासाठी आपल्याला जावं लागेल CET सेलच्या वेबसाईटवरती, जी की cetcell.mahacet.org अशी आपल्याला पाहायला मिळते. आपण CET sale असं टाईप करून या पेजवरती पोहोचलो आहोत. विद्यार्थी मित्रो, फ्रंटला जे आपल्याला cetcell.mahacet हे जे दिसत आहे याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण आपल्या वेब पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला एक रनिंग नोटिफिकेशन पाहायला मिळतं आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता admit card is live for M.Ed, B.Ed, M.Ed, MPEd CET 2024. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, इंटिग्रेटेड B.Ed तसेच MPEdचे हॉल तिकीट अवेलेबल झालेले आहेत. विद्यार्थी मित्रो, अजून जनरल B.Edचे हॉल तिकीट अवेलेबल झालेले नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रो, यासाठी आपण अपडेट जी आहे ती पाहूया. आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला जे अवेलेबल हॉल तिकीट झाले त्याची एक लिंक इथे पाहायला मिळते, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, याला क्लिक करताच परत आपण एका पेजवरती जातो आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला पुढील अपडेट पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रो, परत आपण आपल्या CET सेलच्या एका पेजवरती आलो आहोत, जेथे आपला लोगो तसेच विद्यार्थी मित्रो आपलं कोटेशन पाहायला मिळतं. यावरून आपल्याला कळतं की आपण करेक्ट वेबसाईटवरती आलो आहोत. त्यानंतर रजिस्टर्ड ईमेल आपल्याला एनरॉल करायचा आहे, पासवर्ड एनरॉल करायचा आहे आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो साइन इन असं म्हणायचं आहे. तसंच विद्यार्थी मित्रो, एखाद्या विद्यार्थ्याचा पासवर्ड जर मिस झाला असेल, हरवला असेल तर I forget my password असं करून आपण आपला पासवर्ड रिसेट करू शकतो. त्यासाठी सुद्धा आपल्याला रजिस्टर ईमेल लागेल, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजेच आपले हॉल तिकीट्स फक्त आपल्याला रजिस्टर्ड ईमेलवरतीच पाहायला मिळतील, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच विद्यार्थी मित्रो, इथे आपल्याला एक अपडेट पाहायला मिळते. आपले जे रजिस्ट्रेशन्स आहेत ते अजूनही चालू आहेत. विद्यार्थी मित्रो, रजिस्ट्रेशन जर चालू असतील तर आपली जी परीक्षा आहे ती आपल्याला पुढे ढकललेली पाहायला मिळेल, कारण रजिस्ट्रेशन जी डेट आहे विद्यार्थी मित्रो ती आपल्याला इथे रजिस्टरला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करता येतं, म्हणजेच बी. एडचे रजिस्ट्रेशन्स अजूनही सुरू आहेत. तर आपण जसा फॉर्म भरला तोच फॉर्म इथे अवेलेबल आहे. फुल नेम, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव आणि आपण इथे ईमेल रजिस्टर करतो व इथं ईमेल कंपल्सरी आहे असं साईन इथं स्टारचं साईन दाखवलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपले हॉल तिकीट्स फक्त ईमेलवरच आपल्याला अवेलेबल होतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला नवीन ईमेल ओपन करूनसुद्धा आपण रजिस्ट्रेशन करू शकतो, तसेच आपला जुना ईमेलसुद्धा चालतो, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तसेच विद्यार्थी मित्रो, नंतर आपल्याला एक नवा पासवर्ड आपल्याला काय करावा लागतो, सेट करावा लागतो आणि तो जो पासवर्ड आहे, पासवर्ड सेट झाल्यानंतर आपल्याला पुढच्या ज्या बाबी आहेत म्हणजे डेट ऑफ बर्थ असेल तर ती आपल्याला फुलफिल करून पुढे रजिस्टर याला क्लिक करावं लागतं. जेव्हा आपण ह्या बाबी भरू त्यावेळेस रजिस्टर हे नाव ॲक्टिव्ह झाले आपल्याला पाहायला भेटतं आणि ते आपण रजिस्टर केल्यानंतर मग पुढचं जे पेज आहे विद्यार्थी मित्र ते ओपन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच आपले B.Ed. सीईटीचे हॉल तिकीट्स जे आहेत विद्यार्थी मित्रो, ह्याची आपल्याला थोडी वेट करावी लागेल, वाट पाहावी लागेल. आता सध्या जे हॉल तिकीट्स अवेलेबल आहेत म्हणजेच M.Ed. CET तसेच B.Ed. M.P.Ed. व M.Ed. CET हे हॉल तिकीट्स फक्त 3 कोर्सेसचे आपल्याला आलेले पाहायला मिळतात. उर्वरित हॉल तिकीट्स विद्यार्थी मित्रो सीईटी सेलचा अपडेट आल्यानंतरच आपल्याला ते सांगता येईल. तोपर्यंत आपल्याला सीईटी सेलच्या अपडेटची वाट पाहावी लागेल. वेळोवेळी आपली जी वेबसाईट आहे विद्यार्थी मित्रो त्याला भेट देत राहावी लागेल. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करण्यास विसरू नका, जेणेकरून आपल्या B.Ed. CET देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल तसेच उपयोग होईल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.